AMRAVATIच्या जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात पावसाचे पाणी साचत असल्याने खासदार बळवंत वानखडे आक्रमक झाले आहेत. जिल्हा रुग्णालयात खासदार बळवंत वानखडे यांनी पाहणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा शल्य चिकित्सक यांना वानखेडे यांनी जाब विचारला आहे. आता समुद्राखालून रस्ते काढले जात आहेत आणि इथं तुम्हाला पाण्याचा निचरा करता येत नाही, असा प्रश्न खासदार बळवंत वानखडे यांनी केला आहे. यानंतर रुग्णालय परिसरात आणि आपत्कालीन विभागात पाणी गेल्यास मी हे खपवून घेणार नाही, अशी वानखेडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष असल्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी सांगितले आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे नियोजन आहे ते अतिशय शून्य असल्यामुळे हे जी काही पावसाची कालपासूनही, काल किंवा त्याच्या अगोदरचा जो प्रकार इथं घडला रुग्णालयात, हे एक तर जिल्ह्याचं रुग्णालय आहे, जिल्ह्याभरातून सर्व इथं फार मोठ्या प्रमाणावर रुग्णसंख्या येते आणि कॅज्युअलिटीमध्ये काल पाणी गेलं होतं, आज पाहिलं तर सगळं आवारात पाणीच पाणी आहे. आणि हे तर कुठंतरी जे काही मेडिकल ऑफिसरनी ते त्यांना सांगितलं होतं की हे करून घ्या म्हणून, परंतु जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांनी अतिशय दुर्लक्ष केलं. मी आता संबंधित अधिकाऱ्यासोबत बोललो आणि हे जे काही आहे याच्या सगळ्या सूचना दिल्या आणि त्यांना सांगितलं की हे याच्यानंतर मी खपून घेणार आणि ही वस्तुस्थिती आहे की आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जी मला दिसली त्या व्यतिरिक्त जी परिस्थिती आहे त्याच्यानंतर दिसली तर मी हे खपवून घेणार नाही.